महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या वेगळीच चाहूल लागलेली आहे. एकीकडे निवडणुका तसेच मतदानाचं धुमशान सुरू झालेलं आहे आणि त्यासोबतच जंगली प्राण्यांचा हल्ला देखील वाढला आहे. patan तालुक्यासारख्या मागास आणि दुर्गम भागामध्ये प्रत्येक दिवस हा नक्कीच संकट घेऊन येत असतो आणि हे संकट असतं कधी नशिबाचं, तर कधी निसर्गाचं, तर कधी गवारेड्यांचं, तर कधी जंगली श्वापदांचं, तर कधी कुत्र्यांचं, तर कधी बिबट्यांचं. आणि अशा संकटाचं भक्ष्य बनलेल्या घाटमाथा परिसरात गव्याच्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी. गवारेड्याच्या हल्ल्यातील महिलेला आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेताना ग्रामस्थ व नातेवाईक याचं गंभीर चित्रण आपण पाहत आहात. जे नातेवाईक आहेत ते कसे नेतात आहेत आणि कोणत्या अवस्थेमध्ये तिला उपचारासाठी दाखल करण्यात येत आहे आणि त्यासाठी त्यांना त्वरित आरोग्य सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांना नक्कीच जीवाशी खेळावं लागत आहे आणि जीवाची कसरत करावी लागत आहे. कोयना विभागात गवारेड्यांच्या मानवावरील हल्ले कमी होताना दिसत नाहीत. याशिवाय दिवसेंदिवस या हल्ल्यात वाढच होताना दिसत आहे. शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घाटमाथा परिसरात रुखसाना आयुब पाटील वय 40 ही महिला आपली जनावरे घेऊन चरावयास गेली होती. यावेळी अचानक मागून आलेल्या गवारेड्याने महिलेवर हल्ला चढवला. यावेळी ही महिला भगिनी जोरजोराने ओरडू लागल्या. यावेळी त्यांचं जोरजोराने ओरडणं ऐकून स्थानिक ग्रामस्थ यांनी महिलेला जवळच्या हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर महिलेला अधिक उपचाराची गरज होती. मात्र यावेळी हेळवाक प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिकाच नसल्याने तब्बल 1.5 तास जखमी महिला विव्हळत पडली होती. यावेळी वनविभागाच्या खासगी गाडीतून जखमी महिलेला नेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र महिलेला गाडीत बसताच येत नव्हते. त्यावेळी तिची स्थिती अतिशय बिकट आणि दयनीय अशी होती. तब्बल 1.5 तासानंतर 108 रुग्णवाहिका आल्यानंतर जखमी महिलेला उपचारासाठी कराड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. महिलेची परिस्थिती नाजूक असल्याने तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू करण्यात आले. मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.